Hello guys, welcome to my new blog. तर मित्रांनो, आता सकाळ झाली, ते तुम्ही बघू शकता किती ऊन आहेत. सकाळ सकाळ किती कडक ऊन पडले. तर आपण आता चालले वावरामध्ये. आपण जे तुम्हाला ते मागच्या ब्लॉगमध्ये जसं बोललो होते, काही दिवसांनी आपल्याला कांदे मार्केटला न्यायचे, तसे आज आपले कांदे मार्केटला न्यायसाठी आपण कांदे काढले. ते आपण पाऊस येईल तसं, त्यामुळे आपण कागद टाकला जातो, कागद काढायचा आता आपल्याला. आणि माझा आवाज पण एवढा चांगला येत नाही, एकदम असं तब्येत बरोबर नाही माझी, आवाज पण एकदम वीक येऊ राहिला आता, आवाज घसा दुखतो इथे. तर थोडं समजून घ्या, यावेळेस काय प्रॉब्लेम नाही. जसे की आपण इकडं वावरात मका पेरली होती ना, तर इकडे बघू शकता तुम्ही, मका येऊ राहिली हळूहळू, कोंब फुटले ते बघा थोडे थोडे. अजून खूप टाईम लागेल, सगळ्या वावरात पण नाही कोंब फुटले, तर काय काय जागेच आलेले इकडं. तर इकडं बघा सगळे कांदे काढले आपण, ते राहिले काही, ते एकदम असे बारीक आहे, एकदम चिंगळ्या बोलतात ना तशा प्रकारचे बारीक आहे, त्याचा काय उपयोग नाही घेऊ. तर इकडं ते आपले कांदे बघा बघा एकदा, इकडं पण आहे, तिकडं खाली पण आहे, इकडं बघा इकडं पण आहे आणि इकडं पण कांदे आपले. वाटेल तसे कांद्याची भर पण नाही निघाली आपले, की पेरेल कांदे होते ते एकदम पातळ झाले होते. इकडे बघा, तर या साईडला जे कांदे आहेत ना आपले, तर हे कांद्याची पात अजून आपण कापेल नाही. तर अजून जे खाली तुम्हाला कांदे दाखवलेत ना, तर त्या कांद्याची पात जी आहे ना ते कापेले. तर तुम्हाला दाखवतो लाल कांदा आपला कसा आहे. तर इतका पण नाही का, म्हणजे असं मोठ्या साईजचा पण नाही, तर बारीकच राहिलेला आहे कांदा, तर तरी पण तुम्हाला दाखवतो. तर आपले कांदे कसे आले ते इकडे बघा. तर इकडं बघा कांदे, तुम्ही पात कापली या कांद्यांची, कांदा कसा वाटतोय बघा. हे बघा लाल कांदा आहे आपला, एकदम कांदा कसा वाटतो तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला कांदा कसा, क्वालिटी कशी कांद्याची. हा आहे आपला लाल कांदा. म्हणजे एवढ्या पूर्ण वावरामध्ये एवढे कांदे निघाले. इकडे पण बऱ्यापैकी अजून कापायचे बाकी आहे. आणि जे वरती तुम्हाला दाखवले ना, ते वरती दोन वावरातले होते आणि वावरातले इकडे अजून खालचे जे वावर आहे ना आपले विहिरीवालं, ते अजून काढायचं बाकी कांद्याचं. तर इकडे आपले लाल कांदे बघा एकदा. इकडं आपली मोठे भेंड्या थोडी ती हाय काय ते बघा तुम्हाला. तर मित्रांनो आता घरी चाललो होतो, तर आपला भाऊ आता झोपातून उठून आलाय. अरे झोप झाली का? नाही झाली, मग काल उठलाय, परत जाऊन झोप ना.
चालले जाऊ पाहिजे.
मित्रांनो, मला कोणी ब्लॉगिंगला सपोर्ट करू किंवा नाही करू, तर आपला हा भाऊ ब्लॉगिंगला सपोर्ट करतोय, नेहमी होत राहतो. ज्या दिवशी आपला ब्लॉग पडत नाही त्या दिवशी मला सारखा बोलत राहतो, ब्लॉग का टाकला नाही, ब्लॉग का टाकला नाही. तर आपला ब्लॉगिंगला सपोर्ट करतो या, कोणी करू किंवा नाही करू, पण भाऊ नेहमी करतो आला. त्याचं मनापासून इथून आपला धन्यवाद त्याला, मनापासून धन्यवाद बाबा.
बरं, मी काय म्हणतो, कॉलेजला जाणार आहे का आज?
म्हणून जायचं आहे, कॉलेजला जायचं आहे.
आणि मला येऊ दे मग फाट्यापर्यंत बरं का?
हां. तर मित्रांनो, अशी एक मोठी इंटरेस्टिंग गोष्ट झाली, तुम्हाला सांगू शकत नाही. खूप हसू करवडू अशी गंमत झाली, तुम्हाला दाखवतो एक मिनटं. तिथं माईक लावलेला आहे, तर आपलं जे OTG connection राहते ना माईकसाठी, तर तेच तुटलं आहे आपलं.
बस आली, बस आली.
तर बस आली 2 मिनटं. इकडे बघा कॉलेजची. तर आपण 5 मिनटं तुम्हाला दाखवतो थोडं पुढं जाऊन, 2 मिनटं थांबा. तर मित्रांनो, तुम्ही इकडे बघा, तर आपलं जे OTG connection आहे ना ते तुटून गेले. धरी, आता काय कामाचं नाही आता, धरी ठीक आहे. माईक बघू. तर माईक चालू आहे आपला अजून, तर माईक चालू आहे बघा, लाईट लागते. पण आता ते OTG connection तुटून गेले, काहीच करू शकत नाही आपण त्याला आता. जाऊ चल, आता आपल्या कॉलेज जायचं आहे, बघू नंतर. तर आता कबाड झाली ते आता, तर आता आपल्या काहीच कामाचं राहिलं नाही. तर आपण आता कॉलेजला निघालो.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands, through the highways.
तर मित्रांनो, आता आपल्या भावाला कॉलेज सोडलं आणि आपण इकडे कॉलेजला आलो आहे. तर अजून कॉलेजला कोणी तर दिसत नाही. तर मी आणि एक मित्र आला आहे जोडीदार, तर आम्ही दोघंच अजून कॉलेजला आहे. तर अजून कोणी दिसत नाही कॉलेजला, तर येतील थोडं हळूहळू करून सगळे येतील. तर मित्रांनो, आता आपण कॉलेजून थेट नांदूर शिंगोटेला आलतो की आपलं थोडंसं कॅफेमध्ये काम होतं. तर आपल्या जी प्रिंट घ्यायची होती, एक प्रिंट राहिली, म्हणजे आपण फॉर्म भरलेला होता त्याची प्रिंट बाकी होती. तर आपण प्रिंट घ्यायसाठी नांदूर शिंगोटेला आलतो. तर प्रिंट वगैरे घेतली आता आणि आपण आता थेट घरी जाणार आहे. तर मित्रांनो, आता घरी चाललो होतो, म्हणून थोडाफार नाश्ता करून जावा. नाश्ता बघा तुम्हाला कशाचा नाश्ता आहे आपला. हे बघा, आपला वडापावाचा नाश्ता आहे. तर आपल्या भावाचं दुकान आहे, तर आपल्या भावाचं दुकान आहे. थोडाफार नाश्ता करणार, मग आपण घरी जाणार आहे. तर नाश्ता करून घेऊ. तर मित्रांनो, आता आपण घरी आलो आहे. तर घरी येऊन आपण लगेच वावरात चाललो आहे. तर वावरामध्ये असं चालू आहे की जसं की तुम्हाला दाखवले सकाळी की आपलं आता कांदे कापायचं काम चालू आहे. तर आपले भरपूर कांदे कापायचे चालू आहे, तुम्ही बघितलं पण होतं सकाळी, दाखवलं पण होतं तुम्हाला मी. तर मित्रांनो, की शेवटपर्यंत आपला ब्लॉग बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर मित्रांनो, थोडं आपलं सबस्क्राईबचं बटन नक्की दाबून द्या. तर आपण भेटू उद्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर जय महाराष्ट्र.